सगळं भावांना माझा राम राम, जय सेवालाल, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. भावांनो, आपले मराठी माणूस परत आले तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवत आहे आता. भावांनो, हा व्हिडिओ बघत आहे तुम्ही आणि तुम्ही आपल्याला सपोर्ट करत आहे मराठी माणसाला, तर धन्यवाद मनापासून तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे मी. आणि भावांनो, काल आपण भाजीपाला मार्केटला नाही गेलं आणि नाही आणलं पण, आणि आज पण नाही गेलं. आज सोमवार म्हटलं आज थोडं आपलं पोर्टर चालू करावं म्हणून चालू केले. आज आलो आपण नरेला. पहिले ट्रिप आणली आपल्याला, नरेला आणले, नरेत बसलो आहे आज. आणि भाजीपाल्याचं दुकान बंद ठेवले. बघू म्हणलं आजचा दिवस तरी कसं जाईन आपलं काय. एक ट्रिप पडली आणि भोसरीतून आणलो, भोसरीतून नरेला आलो. इकडून काही एक ट्रिप पण पडेना अजून, काहीच नाही, म्हणून गाडीत निवांत बसलो. आणि सहज असं गरमी व्हायला लागले ना भावांनो, पाणी पिऊन पिऊन वैताग आले. काय सांगू तुम्हाला, भयानक गरमी, अंगाला पार घाम सुटायला लागले, म्हणून निवांत बसले. आणि थोडं गाडीचं पण काम निघालं होतं आपलं ह्याचं काय CNG plus petrol पॅगो स्टार्टरचा प्रॉब्लेम निघाला होता. ते प्रॉब्लेम सॉल्व केलो. ते काय झालं काय माहीत नव्हतं. आपला पंढरीचा राजा मग थोडा कमजोर पडलो होता. अचानक वॉशिंग केलं केलं बंद पडलं, बंदच पडलं. परत धक्का स्टार्ट करून गॅरेजला न्यावं लागलं मला आणि 3000चा फटका बसला भावांनो मला. आता कोणी म्हणते की काही नाही आहे, बिंदास चालव भाऊ तू, काय अडचण नाही आहेत BS6मध्ये. पण आपण आता आजपर्यंत आपल्याला काय असं अडचण नाही आली. आता आपली गाडी नवीनच आहे म्हणून आपण गपचूप चालवतो. बाकी काही नाही भावांनो, बस एवढंच बोलायचं आणि बोलायचं आहे आपल्याला, पण जास्त काही नाही. वैताग यायला लागले, बसून बसून कटाळा यायला लागले, म्हणून आता परत निघूया इकडून, नरेतून निघूया, आपल्या भोसरीला निघू. आणि आपल्या भोसरीला निघाल्यावर बघू मग. थोडंफार आणलेलं कांदे आणि बटाटा होतं, संपलं बटाटा, लसूण आलेले, लसूण आणलेले, कांदे आणि लसूण आहे. इथून जाऊन आपलं मार्केट लावू आता 5-6 वाजता. थोडाफार जाईन तिथं होईन, पोर्टर बंद करून टाकायचं. काही पहिल्यासारखा धंदा नाही राहिलं पोर्टरमध्ये, बसून बसून कंटाळ येत राहते, बाकी काही नाही आहे. ते माशा मारायचं कामं काय आणि ते पोर्टरचं ट्रिपाचा वाट बघत बसणं काय, तेवढंच चालू आहे आजकाल. काहीच कळणं झाले, डोकंच काही चलनं झालेली, डोकं बंद पडायचं वेळ आलेली. आपण एकाच म्हणून सांगत असतो आपण मराठी माणसाला, कोणाच्या भरोश्यावर कोणी बसू नये भावांनो. म्हणून आहे ना, कुठल्याही कंपनी असो, कुठल्याही कंपनी असो, कुठल्याही म्हणजे A to Z कंपन्या, त्यांच्या भरोश्यावर त्यांच्या जीवावर आपण बसूच नाही. माझं म्हणणं एवढं जे काहीतरी व्यवसाय करा. मी तर दररोज एवढंच म्हणतो की भाजीपाल्याचा व्यवसाय करा, भाजीपाल्याचा जमला नाही तर फ्रूटचा धंदा करा, फ्रूटचा बिझनेस करा. फ्रूटच्या बिझनेसमध्ये भावांनो आहे एवढा पैसा आहे ना, तुम्हाला स्वतःलाच कळेल की हा आम्ही फ्रूटचा बिझनेस केल्यावर भाऊ आम्हाला पैसे आले. अरे भाऊ फिरव गाडी फिरव, हे काय पोर्टर बिटर काय नाही राहिलेले आजकाल, दुनिया मरण्याच्या कंपनी यायला लागल्या आजकाल. एवढ्या जागेवर आपलं काम चालत नसते, म्हणून आपण काय करतो फक्त फ्रूटचं बिझनेस.
मी रोजचं व्हिडिओमध्ये सांगत होतो भावांनो, फ्रूटचं बिझनेस करा. फ्रूटच्या बिझनेसमध्ये तुम्हाला सहज तुमच्या गाडी जास्त फिरत नाही, काय नाही, जास्त फिरणार पण नाही. जागेवर थांबायचं आणि जागेवर धंदे भावांनो, बाकी काही नाही. जर भावांनो तुम्हाला असं काहीतरी व्यवसाय करायचा असेल तर आपल्या भावाला सपोर्ट करा, शेअर करत जावा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला पुढं घेऊन चला. तुमच्या हातात आहे. माझं म्हणणं बाकी काही नाही, एवढंच आहे भाऊ. तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही आहे. काय तुम्ही आहे तर मी आहे भावांनो, मी मी नाही आहे. तुमच्यामुळंच मी, तुमच्यामुळं आपल्याला एक भाकर भेटलं, तेच लय आपल्याला आनंद. जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल भावांनो, जय महाराष्ट्र.